मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे आमदार तथा अजित पवार गटाचे नेते सतीश चव्हाण यांनी अंतरवाली सराटीमध्ये येऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. आमदार चव्हाण यांनी मनोज जरांगे यांच्यामध्ये अर्धा तास चर्चा झाली. यावेळी चव्हाण यांनी जरांगे यांच्या तब्येतीची देखील विचारपूस केली आहे.
खूप दिवसाचं शत्रुत्व होतं यार तुमचं, तुम्ही एकत्र आले आनंदाची गोष्ट आहे. मराठी टांगड्या उडीत होती एकामेकाच्या, मराठ्याला म्हणत होती की मराठीच्या अवलाद अशी म्हणायची, नाव ठेवायचं आपल्याला. ते थोडे दिवस एकत्र येत होते, टांगड्या उडीत एकामेका अशी म्हण होती, मोडून टाकली मराठी. मग आता समोरच्या जातीला आनंद व्हायला पाहिजे यार, तर जाऊ दे आपला मोठा भाऊ आहे, आपण लहान जरी असलं तरी एक झाले ते, चांगलं चाललंय त्यांचं. आता काय दुःख व्हायची गरज, आनंद व्यक्त करायला पाहिजे उलट. तर ते खूपच पोट दुखायला लागलं भयानक एकत्र आले. तुम्ही एक शिक्का चाला पाहिजे, एकदा मराठा एक शिक्का चालला, काय वाईट वाटायसारखे होत्या तेवढे, काय वाईट वाटण्यासारखं आहे? नाही, मला तरी वाटतं बा त्यात काही वाईट वाटण्यासारखं नाही. तुम्ही एक गठ्ठा मतदान करता, एक जीवाने एकाच माणसाला करता. मराठ्याने एवढ्या दिवशी केलं असन केलं असन म्हणतोय, मला माहित नाही केलं की नाही मी, कारण मी काय कोणाला पाडा म्हणलो नाही, कोणाला निवडून काय आणा म्हणलो. पण मराठ्यांनी एक गठ्ठा केला असेल, काय दुखायसारखं त्यात? नाही दुखण्यासारखं, असं माझं म्हणणं आहे. असं तुमचं असं म्हणणं आहे का की दोघं जण भाऊ आहेत, पंचवीस वर्ष एकत्र नव्हते, बांधाच्या शेजारी असून एकमेकाला तांब्या भरून पाणी बी देत नव्हते, एवढं कट्टर शत्रुत्व होतं. आज दोघं बी एक जण पेरीतून एक जण मागं रासने आणतो तुला खपाना, दोघं बांधावर बसून एक भाकर खायला लागले. पहिल्यांदा तुकडा देत नव्हती, कुरडीने एकामेकाला हानीत होती, तीच मजा तुला बघायची होती का? आज कुऱ्हाड फेकून दिली तिने आणि दोघं संगच पेरायला लागले, दोघं संगच खुरपायला लागले. तुला दुकाना दुखायला लागलं तू एका लिंबा खाली बसून भाकरी खाल्ल्या म्हणून, असाच अर्थ ना. मग आम्ही एकत्र आले एवढं काय लागायची गरज होती हे म्हणणं आहे. आणि आम्ही आमच्या ट्रॅकवर आहे, आम्ही खरंच बोलतो, जातीवाद करत नाहीत. आम्ही एक आलो, एक गट्टा चालणार आहे तिथून पुढं, याच्यावर बी खरंच आहे आणि आमच्या नोंदी आहेत ते आम्ही घेणार. रद्द केली म्हणून म्हणलो एकटा पडलो, त्याचा अर्थ ते जाहीर केलेली देसाई साहेबांनी इथं जाहीर केलेली दुसऱ्या दिवशी कॅबिनेट तिथे गेल्यावर रद्द केली, कारण त्यामुळे थांबले असते, आमचा पुढे नव्हता बोलू लागायला, म्हणून तिथं एकटे पडलो. ती खंत आहे माया मनात, आम्ही तिथं कमी पडलो. तिथं बी बोलणारे जर असते.